आज सातारा कलेक्टर ऑफिसमध्ये शेतकरी संघटना पदाधिकारी व कारखानदार यांच्यामध्ये ऊस दराच्या संदर्भात बैठक झाली. त्या बैठक ही निष्फळ ठरलेली आहे. शेतकरी संघटना पदाधिकाऱ्यांची व शेतकऱ्यांची 4000 रुपये प्रतिटन मागणी असताना कारखानदारांनी मात्र 2800 रुपये प्रतिटन अशा काही कारखानदारांनी दराची घोषणा केली. त्यामुळे शेतकऱ्यांची भ्रमनिरास झाला व संघटनेचा भ्रमनिरास, शेतकरी संघटनेच्या पण शेतकऱ्यांची थट्टा झाल्या आहे. तरी आम्ही या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी दिनांक 26/12/2024 रोजी कराड तहसीलदार ऑफिससमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याला प्रतिसाद द्यावा व आपल्या प्रश्नावर एकत्र येऊन सरकारला व प्रशासनाला या संदर्भात जाब विचारला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आज कारखानदार आपल्याला लुटायला बसलेले आहे. सोयाबीन हे 2800 रुपये 4800 भाव असताना आपण 4000 किंवा 4200 रुपये दिले, त्यामध्ये 500 रुपयाचा तोटा झाला. तसेच काही FRP गेल्या वर्षी काही कारखान्याने FRP हीच FRP 2850 रुपये दिली गेली होती, परंतु त्याच कारखान्याने आत्ता 2700 रुपये भाव घोषित करून शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थट्टा लावलेली आहे. तरी ह्या प्रश्नावर जाग येण्याच्या शेतकरी संघटना, सर्वपक्षीय संघटना व सर्वपक्षीय मिळून संघर्ष करायला लागेल. रस्त्यावर वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरायला लागेल, उपोषण करावे लागतील. या सर्व प्रश्नाचे उत्तर म्हणून आम्ही एक दिवसीय उपोषण 26/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता कराड तहसीलदार कार्यालयासमोर करत आहोत.